श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्या राज्याभिषेक सोहळ्यानिमित्त तमाम जनतेला माझ्या वैराग नगरीला संतनाथ नगरी तमाम जनतेला या ठिकाणी हार्दिक हार्दिक शुभेच्छा असा राजा होणे नाही या जगामध्ये त्रिलोक्य कीर्तिमान यशमान या ठिकाणी हा राजा ज्यांनी आपल्याला सन्मानानं मानानं जगण्याचा अधिकार दिला आपल्या कातड्याची त्यांच्या पायामध्ये हे घातलं तरीसुद्धा त्यांचे ऋण पेटणार नाहीत असा शिव राजा या ठिकाणी त्यांचा आज राज्याभिषेक सोहळा याचा गडावरती आता चाल चालूच चालू झालेला चालू चालू आहे आणि त्या दृष्टिकोनातनं आपलं भाग्य आहे की आपण या महाराष्ट्रामध्ये त्यांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या भूमीमध्ये जन्माला आलेलो आहोत आणि त्या दृष्टिकोनातनं सर्वाला या ठिकाणी शिवसेनेच्या वतीने शिवस्मारक समिती वैराग याच्या वतीने मी तमाम जनतेला हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो आणि धन्यवाद जय जय शिवाजी छत्रपती शिवाजी महाराज छत्रपती संभाजी महाराज के छत्रपती शिवाजी महाराज के छत्रपती शिवाजी महाराज तुमचं आमचं नात काय Dave Hardy。